नमस्कार सर्वांना. आज आपण पुन्हा एकदा विशेष एका <clears throat> पौर्णिमेबद्दल माहितीसाठी एकत्र जमलेलो आहोत. तर काय आहे ही पौर्णिमा, विशेष पौर्णिमा, नवरात्रीनंतर आलेली पौर्णिमा. तर काय शारदीय नवरात्र झालं तसं नवरात्र पौर्णि नवरात्रीनंतर आलेली ही पौर्णिमा, काय वैशिष्ट्य आहे या पौर्णिमेचं? तर आपला जो चंद्र आहे, आपल्याला एवढं माहिती आहे की याला काय म्हणतो आपण उद्याच्या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा. काय आहे कोजागिरी? को जागृती इति, कोण जागृत आहेत असं बघतो. कोण बघत असणार आहे? महालक्ष्मी. तर आपल्याकडे उद्या असं मानलं जातं की महालक्ष्मीचा भ्रमण असतं आणि कोण जागृत आहे, कोण साधना करतंय, कोण ध्यानधारणा करतंय, कोण भजन करतंय, हे ती देवी बघते. हे झालं लक्ष्मीचं स्वरूप. दुसरं काय महत्त्व आहे आपल्या कोजागिरीचं? दुसरं महत्त्व असं आहे की आपण म्हणतोय ना, आपण दूध छान हे करतो आणि चंद्राखाली ठेवून पाहतो, तर का असं? पौर्णिमा तर दर पंधरा दिवसाला येते, मग याच पौर्णिमेचं वैशिष्ट्य काय आहे? तर याच्यामधले एक सिक्रेट, याच्यामधले एक जे रहस्य काय आहे, तर उद्या आपल्याला माहिती आहे चंद्राच्या ह्या सोळा कला आहेत. तर हे जे गुणधर्म आहेत सोळा, ते उद्याच्या एकाच दिवशीच्या पौर्णिमेला पूर्ण एकत्र आहेत. म्हणजे विचार करा की चंद्रापासून येणारी जी ऊर्जा आहे ती पूर्णपणे त्याचे जे सगळा सोळा फॉर्म्स आहेत, सगळे सोळा रूपं आहेत, ज्या कला आहेत, त्या उद्याच्या पौर्णिमेच्या चंद्रामध्ये असणार आहेत. म्हणून त्याचं चंद्राची सावली, त्याचं चंद्राचा प्रकाश, चंद्राचं पडलेला प्रकाश आपल्या दुधामध्ये, आपल्या शरीरावर, साधनेमध्ये याचा त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे, असं ते चंद्राचं उद्याचं खास असं पौर्णिमेचं वैशिष्ट्य आहे. सर हे दोन गोष्टी काय झाल्या की हे आपलं लक्ष्मीचा भ्रमण आहे, त्याच्यामुळे दारामध्ये दिवा लावणे, उजेड ठेवणे, सगळ्या गोष्टी ठेवणे असं आपण करणार. दुसरं काय करणार आपण, तर चंद्रामध्ये दूध ठेवून तो चंद्र बघून रात्रभर ठेवतात बरेच लोक, कोणी खीर करतात तांदळाची. हे झालं दुसरं महत्त्व. आणि चंद्राच्या सोळा कला ॲक्टिवेट आहेत, तर त्या सोळा कला एकाच दिवशी ॲक्टिवेट असल्यामुळे आरोग्य, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आर्थिक वगैरे जी काय प्रगती आहे ती प्रगती, असे सगळे गुणधर्म उद्याच्या चंद्रामध्ये असणार आहे. तिसरा मुद्दा काय आहे, आपण आता नेहमी ध्यान जे घेतो ते चक्रांचं ध्यान घेतो, षटचक्र, मूलाधार, स्वाधिष्ठाना, मणिपूरका, अनाहता, विशुद्धी, असे चक्रांचं आपण ध्यान घेतो. तर उद्या काय वैशिष्ट्य काय आहे असं म्हणायला पाहिजे. तर ह्या ज्या सोळा कला आहेत त्या मल्टिप्लाय होतात. आपल्याला म्हटलेलं आहे आपण चौदा विद्या चौसष्ट कला काय आहेत, ह्या चौदा विद्या काय आहेत, चौसष्ट कला काय आहेत? तर ह्या चौसष्ट कला येऊ शकतील का आपल्याला, काय असतात ह्या? तर याचं वैशिष्ट्य चक्राच्या माध्यमातून असं गुरुजींनी सांगितलं की आपल्या मूलाधार चक्र जे आहे त्याला चार पाकळ्या आहेत आणि आपलं विशुद्धी चक्र जे आहे त्याला सोळा पाकळ्या आहेत. यांचा जर गुणाकार केला तर किती झालं? चौसष्ट. आल्या चौसष्ट कला.
चंद्राच्या सोळा मल्टिप्लाइड बाय चार म्हणजे मूलाधार आपल्या बेसिक चक्राच्या विशुद्धी माध्यमातनं जेव्हा आपण कलाचं गुणाकार करतो तेव्हा आपल्या मंडलामध्ये या चौसष्ट कला तयार होतात. आणि साधू जे आहेत किंवा जे महान पुरुष आहेत की ज्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे, आपण म्हणतो की ह्यांचं तर आम्ही कधी शिक्षणात आणि वेद वाचताना यांना बघितलेलं नाही किंवा ह्यांना ह्या गोष्टी करताना पाहिलेलं नाही, संगीत वाजवताना बघितलं नाही, यांना काही करताना एखाद्या विषयाचं ज्ञान आम्हाला घेताना पाहिलं नाही आणि हे मधुर संगीत पण वाजवतात, काही पण गोष्टी करतात, तर हे कुठून आलं यांच्यामध्ये? तर हे त्यांच्यामध्ये कुठून येतं? तर जर ह्या जर विचार करा, चार आपले मेन मूलाधार चक्राच्या पाकळ्या, सोळा विशुद्धीच्या आणि त्याच्या मल्टिप्लिकेशनमध्ये चौसष्ट कला आपल्या गुरुमंडलामध्ये डोक्याच्या भोवती एका पद्धतीनं तयार होणार. आजकालच्या भाषेत सांगायचं झालं तर डाउनलोडिंग ॲप तयार होतील आणि पाहिजे तेव्हा ते साधू किंवा जे हायर लेवलचे जे संत साधू संत आहेत ते डाउनलोड करतात की ह्या वेदात काय दिलं आहे, ह्याच्यात काय दिले, त्याच्यात काय दिले, ही कुठली विद्या, ती कुठली, इमिजिएटली ती इन्फॉर्मेशन, ती माहिती त्यांच्याकडे अवेलेबल आहे. अशा पद्धतीनं ह्या चौसष्ट कलांचं ध्यान आपण उद्या करणार आहोत. मूलाधार, विशुद्धी आणि ह्या चौसष्ट कलांचं गुणाकार आणि त्या आपल्यावरती ॲक्टिवेट करण्याचं असं एक प्रकारचं आपण ध्यान करणार आहोत. हे याचं उदाहरण कुठे आहे तर राघवेंद्र स्वामी यांचा मठ आहे मंत्रालयमला. बरेच जण बालाजींना गेले की तिथे ते मंत्रालयमला जातात. तर हे मंत्रा त्यांचं त्यांना ह्या सगळ्या चौसष्ट कला अवगत होत्या आणि त्यांच्यामध्ये पण अशाच पद्धतीने एक्सप्लेन केलेलं गेलं आहे की त्यांना चौसष्ट विद्या, एखाद्या व्यक्तीने चौसष्ट कला तर शिकला नाही आहे, पण त्या आल्या कुठून? तर जेव्हा आपले चक्र ॲक्टिवेट होतात तेव्हा आपल्याला ह्या चौसष्ट कला, चौसष्ट विद्या, ज चौदा विद्या आणि चौसष्ट कला, तर ह्या चौसष्ट कला आपल्याला अवगत होतात, आपल्या माहितीमध्ये उपलब्ध असतात आणि त्या पाहिजे तेव्हा आपण त्यांना ॲसेस करू शकतो, त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो. तर असं हे झालं उदाहरण काय आहे, आपण कसं ॲक्टिवेट करू शकतो. आणि राहिला आता पुढचा मुद्दा की याच्यामध्ये आपण हे ॲक्टिवेट करणार किंवा बाकीच्या गोष्टी आहेत, तर मग हे चौसष्ट आकडा काय असं आला असेल? आता बघा आपण काय म्हणतो, चौसष्ट भैरव, आठ भैरव मुख्य, कालभैरव आहेत, बटुक भैरव आहेत, असे वेगवेगळे रुद्रभैरव आहेत, असे जे काही भैरव आहेत वेगवेगळे आठ, त्या आठ भैरवांचं जर गुणाकार आठी आठी चौसष्ट, आठ into eight into eight it sixty four आले चौसष्ट. त्यांची स्त्री फॉर्म पुन्हा केलं तर त्या काय आल्या चौसष्ट, चौसष्ट योगिनी. हा चौसष्ट आकडा बघा कसा वै एका विशिष्ट पद्धतीने येतोय. तर या चौसष्ट योगिनी, आता या चौसष्ट योगिनी म्हणजे चौसष्ट कला, म्हणजे पुन्हा आपण तिथेच आलो. तर अशा पद्धतीने ह्या भैरवांचं, योगिनींचं या चक्राच्या माध्यमातनं आपण त्याला जे म्हणतो आपण ॲक्टिवेट करणं, कार्यान्वित करणं आणि आपल्या गुरुमंडलामध्ये, आपल्या सिस्टीममध्ये ते अवेलेबल ठेवणं आणि ॲक्टिवेट करणं हे साधू लोकांना तर नेहमीच जमतो. उद्या आपण त्याची जस्ट एक छोटीशी अनुभूती घेणार आहोत. तर उद्याचं पौर्णिमा ध्यान हे फार विशेष ध्यान असणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही आवर्जून या ध्यानाचा अनुभव घ्यावा. उद्या रात्री नऊ वाजता आपण पौर्णिमा ध्यानासाठी भेटूया. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने आपण हे ध्यान करणार आहोत.
महालक्ष्मी प्लस चौसष्ट कला, चौसष्ट भैरव आणि चौसष्ट योगिनी असं सर्वांचा एक अद्वितीय संगम या सगळ्या गोष्टींचा उद्या आपल्याला अनुभवता येणार आहे. नमस्कार. हरिओम तत्सत.